नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर महा DBTसह आता इतर शेतकरी योजनांचे अनुदान मिळणे बंद होईल. याचं कारण काय आहे, कोणतं असं कारण आहे ज्याच्यामुळे आता महा DBTसह शेतकऱ्यांना काही योजनांचे पैसे आणि अनुदान मिळण्यास बंदी येईल, संपूर्ण माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. तर चला ही सविस्तर माहिती आपण समजून घेऊयात. मित्रांनो, राज्यात पीक कर्जाव्यतिरिक्त शेती कामांसाठी शेतकरी कर्ज घेतात. या कर्जाची परतफेड करण्यातही शेतकऱ्यांना अडचणी येत आहेत. यातून एकट्या नंदुरबार जिल्ह्यातील तब्बल 52,000 शेतकऱ्यांच्या नावे असलेली बँक खाती NPA झाली आहेत. त्यामुळे जिल्ह्यातील राष्ट्रीयकृत आणि खाजगी अशा दोन्ही बँकांवरचा कर्जाचा बोजा हा 800 कोटी रुपयांच्या घरात आहे. NPA अर्थात नॉन परफॉर्मिंग ॲसेट्स संज्ञेत गेलेल्या खात्यांमुळे शेतकऱ्यांना कृषी विभागाच्या DBTद्वारे शेतीपूरक उद्योग तसेच शेती सुधारणेसाठी लागणाऱ्या साहित्याच्या खरेदीसाठी लागणारे कर्ज येत्या काळात मिळणे दुरापास्त झाले आहे. जिल्ह्यातील सर्व 6 तालुक्यात अकृषक श्रेणीतील साहित्य, ठिबक नळ्या, शासकीय योजनेसाठी अनुदानित तत्वावरची कर्जे, जमीन सुधारणा कार्यक्रमासाठी बँकांकडून दिले जाणारे कर्ज यांची परतफेड करण्यात आली असल्याने 52,260 शेतकऱ्यांची बँक खाती NPA झाली आहेत. मित्रांनो, या शेतकऱ्यांच्या खात्यावर 870 कोटी 68 लाख रुपयांचे कर्ज थकीत आहे. या कर्जाची वसुली करण्यास बँकांनी असमर्थता दर्शविली असल्याने मोठा पेच निर्माण होण्याची शक्यता आहे. प्रामुख्याने कमी क्षेत्र असलेल्या शेतकऱ्यांनी शेतीच्या सुधारणासाठी लागणारे साहित्य खरेदीसाठी हे कर्ज घेतले होते. त्याची परतफेड झाली नसल्याने ही समस्या वाढली आहे. कर्जाच्या परतफेडीसाठी सातत्याने तगादा. मित्रांनो, जिल्ह्यातील 12 राष्ट्रीयकृत, 3 खाजगी, 2 ग्रामीण आणि 1 सहकारी बँकेकडून हे कर्ज देण्यात आले आहे. जिल्ह्यातील 12 राष्ट्रीयकृत बँकांच्या शाखांमधून 38,316 शेतकऱ्यांनी कर्ज घेतले आहे. यात शेती साहित्य, ट्रॅक्टर यांत्रिकीकरण, शेतीसाठी साहित्य, जमीन सुधारण्यासाठी कर्ज, फळबाग लागवड, शेडनेट, पॉलीहाऊस यांसह विविध प्रकारची कर्जे आहेत. काही ठिकाणी शेतीपूरक उद्योगांसाठी लागणाऱ्या साहित्याचा समावेश आहे. खाजगी बँकांकडून 11,374 जणांनी कर्ज घेतले आहे. स्मॉल फायनान्स बँकांकडून 1,427 तर ग्रामीण बँकांकडून 1,143 शेतकऱ्यांनी कर्ज घेतले आहे. मित्रांनो, नंदुरबार जिल्ह्यात एकूण 1,30,000 खातेदार शेतकरी आहेत. या शेतकऱ्यांची राष्ट्रीयकृत, खाजगी आणि सहकारी बँकेत खाती आहेत. त्यांच्याकडून दरवर्षी पीक कर्जाची मागणी नोंदवली जाते. या शेतकऱ्यांपैकी 60,000 शेतकऱ्यांचे क्षेत्र हे 2.5 ते 3 एकरांपर्यंत मर्यादित आहे.
या शेतकरी बांधवांना शासनामार्फतच्या बँकांकडून विविध तत्वांनुसार कर्ज देण्यात आले होते. यात कर्जाची परतफेड करणे आवश्यक होते, परंतु या खात्यांमध्ये कर्जाची भरणा न झाल्यामुळे त्यांच्यावर NPA होण्याची वेळ आली आहे. कर्ज परतफेड होत नसल्याने जिल्ह्यात शेतीपूरक उद्योग आणि कृषी प्रयोगांसाठी शेतकऱ्यांनी घेतलेले कर्ज परतफेड होत नसल्याचे त्यांनी संकटे वाढत आहेत. जिल्ह्यात दरवेळी कर्ज घेणाऱ्यांच्या संख्येत वाढ होत असताना परतफेड करणाऱ्यांची संख्या वाढत नसल्याने बँकांच्या NPA खात्यांची संख्या कमी झालेली नाही. शेतकऱ्यांसोबत 60 कृषीपूरक उद्योगांकडे 20 कोटी कर्जे थकीत आहेत. सर्व 60 कृषी उद्योगांची खातीही NPA घोषित आहेत. ही सर्व खाती राष्ट्रीयकृत बँकांमधील आहेत. तसेच जिल्ह्यात स्मॉल फायनान्स, ग्रामीण बँक आणि खाजगी फायनान्स कंपन्या यांच्याकडे कृषीपूरक उद्योगांसाठीच्या कर्जदारांची संख्या वाढत असल्याची माहिती आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे या सर्व कारणांमुळे आता महा DBTतर्फे जे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केले जातात, या कारणामुळे या सर्व योजनांचे पैसे आता बंद केले जाणार आहेत आणि त्यांच्यावर बंदी आणली जात आहे. मित्रांनो, अपेक्षा करतो की माहिती तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.